सोलापूरच्या दुहेरी जलवाहिनी कामाची पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली.
सोलापूर शहरासाठी महत्वाकांक्षी असलेल्या उजनी दुहेरी जलवाहिनी प्रकल्पाची पाहणी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. उजनी इथलं पंप हाऊस, उजनी दुहेरी pipeline, pumping machinery, jackwell, BPT इत्यादीची त्यांनी पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, स्मार्ट सिटी मुख्य तांत्रिक अधिकारी तथा कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, रंगराव सिद्धेश्वर उस्तुर्गे, नितीन आंबीगार, प्रवीण पाटील, अरुण पाटील, स्मार्ट सिटीचे सहाय्यक अभियंता उमर बागवान, चेतन भोसले यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. दरम्यान सोलापूर शहराला आठवड्यातून 2 वेळा पाणीपुरवठा करण्याच्या उद्दिष्टानं उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाचं 110 किलोमीटरच्या पाईपलाईनचं काम पूर्ण झालं आहे. या प्रकल्पामुळे शहराला 170 MLD क्षमतेचा पाणीपुरवठा आता शक्य होणार आहे. शहराच्या पाणीपुरवठा सुधारण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाला वेग आला असून या प्रकल्पातील पंपगृहातील सर्व 6 पंपांची प्राथमिक पाणी उपशाची चाचणी यशस्वी झाली आहे. उजनी धरणावर उभारलेल्या नवीन पंपगृहात 1150 अश्वशक्ती क्षमतेचे 6 पंप बसवण्यात आले असून 1150 अश्वशक्ती क्षमतेचा एक पंप प्राथमिक चाचणीकरता सुरू करण्यात आला होता. या एका पंपाद्वारे सोलापूरपर्यंत किती वेळेत किती MLD पाणी पोहोचतं याची चाचणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं सर्व पंप सुरू करण्यात येणार आहेत. अंतिम पंपाची चाचणी लवकरच करण्यात येईल अशी माहिती आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. या प्रकल्पामुळे सोलापूरकरांना नियमित पाणीपुरवठा होईल. नदीवाटे जे पाणी वाया जात होतं त्यात बचत होऊन ते पाणी शेतकऱ्यांना शेतीपर्यंत पोहोच करण्यात यश मिळणार आहे.